नमस्कार. इकडे पुरावे कॅन्सल करण्यासाठी डॉक्टर प्रधानांच्या घरी आधीच रागिणी पोचलेली असते. ए सी पी गायकवाड यायच्या आधीच रागिणी आलेली असते आणि पुरावे शोधत असते. पुरावे मिळताच ती ते कॅन्सल करायला जाणार, तेवढ्यात मागे भूमी आणि ए सी पी गायकवाड येतात. भूमी विचारते कोण आहे, तेव्हा मात्र रागिणी खूपच घाबरते. रागिणी मागे वळून बघतच नाही. मग भूमी ही रागिणीच्या जवळ येते आणि बघते तर ती दुसरी तिसरी कोणी नसून रागिणी असते. रागिणीला आता मात्र मोठा धक्काच बसतो. भूमी म्हणते, तुम्ही तुम्ही इथे कशा काय, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा ए सी पी गायकवाड म्हणतात की रागिणी पटवर्धन, तुम्ही तुम्ही डॉक्टर प्रधानांच्या घरात काय करताय? याचाच अर्थ डॉक्टर प्रधानांना तुम्हीच मारलं म्हणून तुम्ही पुरावे नष्ट करायला आला होतात. तुम्हाला माहिती कळाली असणार की आम्ही पुरावे शोधायला येतो यांच्या घरात, म्हणून आधीच तुम्ही ते पुरावे नष्ट करण्यासाठी इथे आलात, बरोबर ना? तेव्हा रागिणीची बोबडीच वळते. ती म्हणते, नाही नाही, मी पुरावे बघण्यासाठीच आलेले, मी तुम्हाला मदत करायलाच आलेले, पुरावा सापडतोय का ते बघायला आलेले, मी तुम्हाला मदतच करायला आले होते सर. तेव्हा भूमी म्हणते, रागिणी पटवर्धन, बास झालं, बास झालं तुमचं खोटं. अहो अजून किती खोटं बोलणार आहात तुम्ही? आता तुमची चोरी पकडली गेली आहे, तुम्ही आता रंगेहात पकडले गेला आहात, तुम्हाला आता माफी नाही, तुम्हाला आता जेलची हवा खायलाच लागणार. मी तुम्हाला बोलले होते तुमचा खरा चेहरा आकाश समोर आणणार, बघा आता मला पहिला पुरावा मिळाला आहे तुमच्या विरोधात. तेव्हा रागिणी म्हणते, कशावरून मी इथे पुरावा शोधायला आले होते? तू हे कसं सिद्ध करणार आहे? तुझ्याकडे काही पुरावा आहे मी इथे आले होते? मी खोटं पण सांग बोलू शकते की मी इथे आलेच नव्हते म्हणून. आकाशला सांगेन की हीच खोटं बोलते, ही माझ्यावर खोटे आरोप करते. तेव्हा लगेच ए सी पी गायकवाड म्हणतात, रागिणी पटवर्धन, तुम्ही पोलिसांच्या समोर खोटं बोलताय, पोलिसांना उल्लू बनवण्याचा प्रयत्न करताय का तुम्ही? अहो आम्ही थर्ड डिग्री वापरली ना की तुम्ही पोपटासारख्या खरं बोलायला लागाल, त्यामुळे तुम्ही पोलिसांशी तर खोटं बोलूच नका. थर्ड डिग्रीचं नाव काढतात आता मात्र रागिणीची चांगलीच हवा टाईट होते. तर इकडे आकाशला सी सी टी व्ही फुटेजमध्ये व्यंकट दिसतो आणि तो लगेच तो फोटो पोलिसांना पाठवतो आणि सांगतो की या माणसाचा तपास करा, याच माणसाने माझ्या भूमीला किडनॅप केलं होतं. तेव्हा पोलीस म्हणतात, हा आम्ही लगेच तपासाला सुरुवात करतो. आकाश म्हणतो, एकदा का हा माणूस माझ्या हातात लागला ना तर मी बरोबर त्याच्याकडून कोणी किडनॅप केलं होतं भूमीला त्याचं नाव काढून घेईल आणि मग मी त्या माणसाला सोडणार नाही. माझ्या भूमीच्या आणि बाळाच्या जीवावर उठलेल्या माणसाला मी कधीच सोडणार नाही. तर इकडे अभिजित हा रागिणी फोन उचलत नाही म्हणून सारखे सारखे फोन लावत असतो. तेव्हा रागिणी फोन कट करत असते. भूमी म्हणते, उचला उचला, सांगा तुमच्या लाडक्या लेकाला तुमचे प्रताप, तुम्ही आता पकडले गेले आहात, सांगा त्याला. आता रागिणी मात्र खूपच घाबरलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.